श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, माझे नाव अद्वैत तुषार कुलकर्णी. माझ्या शाळेचे नाव अण्णासाहेब राजे भोसले प्राथमिक विद्यालय, सातारा. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. गट मोगरा. माझे वय आठ वर्ष. श्री समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेले मनाच्या श्लोकातील आठवा श्लोक व त्याचा अर्थ मी आज तुम्हाला सांगणार आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. देह त्यागिता की ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा दिजावे, पर्यंतरी सज्जना निववावे. समर्थ आपल्या मनाला म्हणजेच लोकांना असा उपदेश करत आहेत की आपला देह नश्वर आहे. जगातील प्रत्येक सजीवाचा शेवट होणार हे निश्चित आहे. त्यासाठी देवाने दिलेल्या या जन्माचे सार्थक होण्यासाठी माणसाने सतत चांगले वागले पाहिजे. त्यासाठी रामाची उपासना आवश्यक आहे. चांगले काम केल्यामुळे मनुष्य जरी मरण पावला तरी त्याने केलेल्या कामामुळे तो लोकांच्या लक्षात राहतो. त्यामुळे रामदास स्वामींनी चंदनाची उपमा सांगितली आहे. चंदन उगाळताना ते स्वतः दिसते, परंतु त्याचा सुवास सगळीकडे पसरतो. म्हणूनच चांगले काम व जोडीला रामनाम घेतल्यास आपले जीवन वाया जात नाही. असे म्हणूनच असे म्हटले जाते, कोणतेही काम करण्यापूर्वी अधिष्ठान पाहिजे देवाचे, तरच ते काम पूर्णत्वाला जाते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.